सोशल मीडियावर धारदार हत्यार दाखवणारा अल्पवयीन मुलगा पोलिसांच्या जाळ्यात. सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न एका अल्पवयीन मुलाला महागात पडला आहे. बेकायदेशीर धारदार हत्यार तयार असा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर अपलोड करणाऱ्या या मुलाला महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने ताब्यात घेतलंय. घटनेचा तपशील: चोवीस ऑक्टोबर रोजी एका अल्पवयीन मुलाने धारदार हत्यार तयार नावाचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर पोस्ट केला. हा व्हिडिओ व्हायरल होताच पोलिसांच्या नजरेस आला. सदर व्हिडिओमध्ये मुलगा हातात हत्यार घेऊन पोज देताना दिसत होता. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रसाद कुंभार आणि पथकाने तत्काळ तपास सुरू केला. तपासात हा मुलगा अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पोलिसांनी त्या मुलाला ताब्यात घेऊन त्याच्यावर भारतीय शस्त्रास्त्र अधिनियम कलम पंचवीस एक ब अंतर्गत गुन्हा दाखल केला. ही कारवाई कोणाच्या मार्गदर्शनाखाली? या संपूर्ण कारवाईचे नेतृत्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपअधीक्षक राहुल इंगळे आणि पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यांच्या आदेशानुसार पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या धोकादायक कृतीला आळा घातला आहे. महत्त्वाचा संदेश: महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने दिलेल्या सूचनेनुसार सोशल मीडियावर गुन्हेगारी दाखवणारे किंवा बेकायदेशीर कृतीचं प्रदर्शन करणारे व्हिडिओ टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षका माननीय कल्पना बारावकर मॅडम, तसेच मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वारंवार सूचित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे दहशत माजवण्याच्या उद्देशाने किंवा इतर काही गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस स्टेशनकडील डीबी पथक अधिकारी अंमलदार यांना सूचित करण्यात आलेले होते. या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना एक इसम हा मिरज रेल्वे स्टेशन येथील पिंपळाच्या झाडाखाली एक हत्यार घेऊन उभा आहे अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तात्काळ पथक रवाना करून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विनापरवाना अवैधरित्या एक तलवारीसारखे दिसणारे शस्त्र मिळून आले. आरोपीकडे इतर माहिती घेतली असता आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले. तसेच आरोपीने सदरचे हत्यार हे सोशल मीडियावर रील्स दहशत माजवण्याच्या उद्देशाने रील्स बनवण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले असल्याचे सांगितले आहे. त्या अनुषंगाने आरोपीवर पुढील कारवाई कायदेशीर कारवाई केलेली आहे. सोशल मीडियावर रील्स बनवणे इत्यादी, दहशत माजवणे इत्यादी करता अशा प्रकारे कुणीही हत्यारांचं जर दिखावा करत असेल किंवा हत्यार बाळगत असेल, अशी जर कुठलीही माहिती नागरिकांकडे उपलब्ध असेल, त्यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे कळवावे किंवा डायल एकशे बारावर कॉल करून याबाबत माहिती द्यावी. आम्ही तत्परतेने सदर इसमांवर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.